या बाहेर. या मला बाहेर.
तुला आणलंय ना मी, तुला मी आणलंय ना, तुला आणलंय ना मी.
ए, व इथं शिटावर बस.
चल बस, चल मग मोबाईल ठेवू. तर मित्रांनो, आश्रममधनं फोन आला होता, अर्जंटमध्ये आश्रमला चाललोय. तर विषय काय आहे, आपण जे भाऊ ते दोन भाव आणले होते चळ्यावरनं, तर ते एक जरा मला बरं वाटलेलं पण एक त्यातलं मनोरुग्ण असं वाटलेलं, पण दोघं बी तसलेच आहेत. आपल्या आश्रममधल्या कर्मचाऱ्यासोबत हातपाय करून ते आश्रममधनं त्यातला एक जण पळून गेला, एक जण आश्रममध्ये आहे. तर आमच्या मित्रांना आपण आपलं आज एक सहकार्य आहे, ती त्यांना अकलूज रोडला शोधाय गेले, एक जण उपरी रोडला शोधाय गेले आणि एक जण कुर्टीकडे गेले आणि मी इकडे चाललोय, म्हणजे चळे जी रोड आहे त्या भागाकडं आम्ही चाललोय. आणि का त्यांच्या घराकडे एक जणाला पाठवलंय मी. चळ्याच्या अलीकडे म्हणजे इकडे सोलापूर रोडला मी चाललोय आणि चळे रोडला एक जणाला पाठवलंय. तर काय विषय होतोय, त्यांनी मला कालच म्हणले की आम्ही इथं रात्री जेवण झाल्यावर म्हणलेले की आमचं घर इथनं जवळ आहे 9 किलोमीटर, आम्ही काय इथं थांबत नाही, आम्ही जातो. तर मला वाटलं त्याने आपलं सिरियसली बोललं नसेल, विषय काय तर हे असेल, पण तुम्हाला सांगतो ते त्यातनं पळून गेला. आमच्या एका कर्मचाऱ्यासोबत हातापाय करून तो आश्रमानं त्यातला एक जण पळून गेलाय. तर त्याला शोधण्यासाठी आपण चाललेलो आहोत. तर आता आश्रमला मी जाऊन पुन्हा येतोय, तर व्हिडिओ इथं थांबवतोय. त्यांना शोधणं खूप गरजेचं आहे. तर काय विषय झाला जाणून घेण्यासाठी पुन्हा मी तुम्हाला दाखवतो विषय काय ते, त्यांना शोधणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, एवढ्या रात्री अपरात्री शोधण्याची वेळ आली, कारण मला वाटलं नव्हतं तो पळून जाईल म्हणून. 12:30-1 वाजत आले ते आणि तो आश्रममधनं पळून गेला. तर काय विषय नाही, शोधण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. तर मित्रांनो, रात्रीचा तुम्हाला व्हिडिओ काय दाखवतोय, कारण एखादा व्यक्ती आश्रममधनं असं हातापाय करून पळून गेला तर कशी संकट येते ती हे तुम्हाला दाखवतोय. अशा प्रकारे बघा, एवढ्या रात्री त्या माणसाला शोधायला चाललेलो आहोत. तर बघू, शोध घेण्याचं आपलं काम आहे, पण शोध घेतल्या घेतल्या काय तर निर्णय घ्यावा लागणार आहे, कारण ते बऱ्यापैकी जरा शहाणे आहे ती. तर बघू काय विषय होतोय. तर शोधायला चाललोय आपण त्यांना, तुम्हाला नक्कीच दाखवतो काय विषय आहे ते, आणि त्यांना आपण शोधायला चाललेलो आहोत सध्या. हॅलो, हा ठीक आहे ठीक आहे, काय करा त्यांना घेऊन तुम्ही आश्रमकडे या, मी येतो आश्रमला. हो हो हो, मी इकडं सोलापूर हायवेला आलतो. हो हो हो, मला काय वाटलं ते इकडनं मधनं जाईल, त्यामुळे तो पुढं आलतो. सापडला ना तुम्हाला तो? कुठं सापडलाय? कारखान्यापाशी, कॉलेजपाशी आहे? कुठल्या कॉलेजपर्यंत गेला का तो? गोपाळपूरच्या? काय करा, मला यायला अर्धा तास लागेल, तुम्ही तोपर्यंत काय करा त्यांना घेऊन आश्रमला जावा, आपण बघू काय तर करू. तिथनं जवळ त्यांना रस्ता माहित आहे बहुतेक. नाही या, आपण समक्ष बोलू. या या, ठीक आहे ठीक आहे.
तर मित्रांनो, गोपाळपूर कॉलेजपाशी ते सापडलेत त्यांचा भाऊ. तर गोपाळपूर कॉलेजपर्यंत गेला म्हणजे त्याला गावचा रस्ता 100% माहीत आहे. तो तिथपर्यंत कसा गेला, कारण तो हुशार आहे असताना गोपाळपूर कॉलेज म्हणजे तिथनं चळ जवळच आहे आणि आश्रमपासून माझ्या हिशोबानं काहीतरी एक 20 किलोमीटरच्या आसपास आहे. तर तो गोपाळपूर कॉलेजपर्यंत गेला म्हणजे त्याला रस्ता नक्कीच माहीत आहे. तर आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करतो, कारण त्यांना जर घरचा रस्ता माहीत असेल तर ते कधी बी इथनं जाऊ शकतात. त्यामुळे आपण उद्या काय तर करू, उद्या सकाळी ह्याला पहिलं आश्रमला घेऊन येतो, त्यांच्याशी चर्चा करतो आमच्या सहकारी मित्रांची. आणि उद्या त्या भाऊला काय करू, आपल्या अक्षय भाऊ सोलंकीचं राधाकृष्ण फाउंडेशन आहे का त्या आश्रमला त्यांना आपण शिफ्ट करू, कारण आपल्या इथं ठेवणं शक्य नाही. कारण अक्षय भाऊकडे माणसं वगैरे आहेत लक्ष देणारे भरपूर. आपला आश्रम नवीनच आहे आणि आपण त्यांना पहिलेच आपल्या आश्रमचे 2 सदस्य होते ते, त्यामुळे आपण बरंच त्यांच्यावर लक्ष ठेवलं, पण आपल्या सहकार्यासोबत ते धरपकड करून हातापाय करून निघून गेले. तर आता मी घरी आता तिकडे जातो आश्रमला, त्यांच्याशी चर्चा करतो, घरी जातो आणि पुन्हा सकाळी येऊन त्यांना आमच्या सहकारी मित्र चर्चा करून लातूरला निलंग्याला नेण्याची सोय करावं लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच बघा, उद्या सकाळी काय करायचं ते ठरवूया आपण. तर आता मी आश्रमला चाललोय, उद्या सकाळी काय करता येईल ते नक्कीच बघतो. तर मित्रांनो, ही अशा प्रकारे ॲम्ब्युलन्स आलेली आहे आणि सकाळ सकाळी ॲम्ब्युलन्स का बोलवली, रात्री या दोघांनी खूप त्रास दिला. त्यातला एक जण निघून गेलता आणि निघून गेल्यावर त्याला त्याचं गाव जे आहे चळे, त्या गावापासून 4-6 किलोमीटर अलीकडपासून सापडला आमच्या सहकारी मित्राला. तिथनं त्यांना परत असं माघार घेऊन आलो. आता सध्या झोपले ते बघा. तर माघार घेऊन आलो असता काय विषय झाला, त्यांचं गाव इथनं जवळ आहे आपल्या आश्रमपासनं, त्यामुळं आपण निर्णय घेतला आहे की यांना लातूर या ठिकाणी असलेल्या आपल्या आश्रमला आपण घेऊन चाललोय. ह्या ठिकाणी त्यांचा काय उपयोग नाही, कारण ह्यांचं गाव जवळ असल्यामुळं हे पळून जायचा प्रयत्न करतात. तर चला त्यांना आपण लातूरला घेऊन आता सध्या चाललोय. कसं काय असं विषय आहे तो तुम्हाला नक्की दाखवतो. चला हो दादा, चला चल. तुला आणलंय ना मी, तुला मी आणलंय ना, तुला आणलंय ना मी, चल बस. चल मग मोबाईल ठेव. मित्रांनो, गाडीत पेट्रोल भरायला थांबलोय ॲम्ब्युलन्समध्ये. भयंकर असा त्रास त्या दोघांनी रात्रभर दिला. रात्रभरचा त्रास त्यांना पहाटे 4 वाजता त्याला शोधून काढला आमच्या सहकारी मित्रांना रांजणी रोडला, म्हणजे त्यांच्या गावापासून एक 6-7 किलोमीटर अलीकड. तर त्यांचं गाव जवळ आहे पंढरपूरपासून, आपल्या आश्रमपासून, त्यामुळे ते पळून जाण्याचा वारंवार प्रयत्न करत आहे. त्यामुळे आपण हा डिसिजन घेतला आहे की त्यांना पंढरपूरपासून लांब, त्यांच्या गावापासून लांब लातूर निलंगा या ठिकाणी असलेल्या आश्रममध्ये त्यांना नेऊन सोडायचं. कारण भयंकर त्रास तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल. रात्री एक सेकंद सुद्धा झोपलो नाही मित्रांनो, अशी परिस्थिती या दोघांनी केली.
म्हटलं चला गावाच्या जवळ राहतेली काय तर होईल, पण अजिबात सहकार्याची भूमिका नाही. पूर्ण कापड्यात घाण केली. रात्री आणून 4 वाजता कसं बसून झोपवलं. मी घरी गेलो, आंघोळ करून परत आलो सकाळी 6 वाजता आणि गाडी बोलून ह्यांना लातूरला घेऊन चाललोय. कारण आपलं ज्या ठिकाणी आश्रम आहे तिथं लोकवस्ती आहेत. असं घरा आश्रममधनं निघाला आणि ते कुठं गेला म्हणजे आपल्यामुळे कोणाला त्रास नको म्हणून आपण त्यांना त्या ठिकाणी घेऊन चाललोय. आणि पंढरपूरपासून त्यांचं गाव जवळ असल्यामुळं ते पळून जाण्याचा प्रयत्न करतात. तर चला, लातूरचा प्रवास आहे, बरेच लांब जायचं आहे. असं गाडी खर्च, भाडं खर्च सगळं असतं मित्रांनो. समाजकार्य करणं जेवढं वाटतं तेवढं सोपं नसतं. तर चला, काय विषय होतं तुम्हाला दाखवतो. राजे अपदा केली, पांग पांग फेडलं तुम्ही काल, आम्ही तुमची मदत केली बरं का. तर असं मित्रांनो गाडीत बसलेत, एक जण इथं आहे आणि एक गडी इकडं बसलाय. आपले सहकारी मित्र पण इथं आहेत. तर असं गाडी त्यांना घेऊन चाललोय. तर चला. तर मित्रांनो, प्रवासाला सुरुवात झालेली आहे. मी आपले सहकारी मित्र माग आहेत, ड्रायव्हर साहेब चष्मा घालून ओकेमध्ये बसलेत. तर प्रवास लांबचा आहे, जेवढा लवकर होईल तेवढं जाण्याचा प्रयत्न करतोय. कारण ही दोघं जण मला वाटलं नव्हतं एवढे खतरनाक असते ती. रातभर डोळ्याला झोप नाही आणि उग्रपणा भरपूर आहे अंगात, ऐकत नाही. आणि गाव जवळ असल्यामुळं गाव सोडून आश्रम सोडून गावाकडे जाण्याचा प्रयत्न भयानक आहे. तर आपण जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं प्रयत्न नक्कीच करतोय. आणि समाजकार्य करत असताना सगळ्या गोष्टीला सामोरे जाऊन अनुभव विकत घ्यावं लागतं. हे थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे. कसं काय असेल तुम्हाला नक्कीच व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. कारण आमचं समाजकार्य जिवंत फक्त यूट्यूबमुळेच आहे. तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघता आणि त्यातनं आम्हाला मदत मिळते आणि त्या मदतीतनंच आमचं समाजकार्य जिवंत राहते. तर मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कारण अशा गरजू माणसाची माहिती तुमच्या कोणाकडे असेल तर ते आम्हाला नक्कीच द्या.
मित्रांनो, जवळपास तुळजापूरच्या जवळजवळ आलोय. सावधच बसलोय बरं का मी, तर हा अनुभव माझ्याकडे चांगलाच आहे मागणं असा कार्यक्रम करायचा, त्यामुळं थोडं सावधच बसलोय. गडे बरोबर माझ्या मागच आहेत. थोडं जरा हे आहेत म्हणजे ॲग्रेसिव्ह पण आहे त्यांच्या अंगात, पण जेवढं होईल तेवढं स्टेबल करण्याचा प्रयत्न आहे. गाडीत आहे आपण हायवेला, आपला एक माणूस होता त्यांच्या शेजारी बसवला आहे. पण ज्यावेळेस गावातनं रेस्क्यू केला त्यावेळेस आपण विषय धरलेला की बाबा आपल्याला आश्रममध्ये घेऊ यांना, एवढा लांब नको सोडायला. पण गाव जवळ असल्यामुळं हे लोक तिथनं जाण्यासाठी प्रयत्न करतात आणि त्यातला एक जण तर निम्म्या रस्त्यापर्यंत गेला सुद्धा होता. रात्री कसा बसा रात्रभर हुडकून चार बाजूला चार जण गेलतो आम्ही. एक जणाला अकलूज रोडला पाठवलं, एक जणाला कराड रोडला पाठवलं, एक जणाला त्यांच्या गावाच्या रोडला पाठवलं. पण आमचा तिसरा माणूस होता त्यांच्या गावाच्या रोडला गेलेला, त्या माणसाला ते सापडला आणि त्याच्यासोबत झटापट करून कसा तर गाडीत त्यांनी बसवून आणला. त्यामुळंच हा डिसिजन घेतलाय की गावाजवळ ठेवलं तर ते पळून जायची शक्यता जास्त आहे, त्यामुळं हा विषय आपण घेतलेला आहे. तर मित्रांनो, समाजकार्य करत असताना अडचणी कशा येतात हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. शेवटचा इथनं पुढचं जे काही स्टेप उचल ते सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे आमचा. मित्रांनो, चिप्स वगैरे घेऊन हॉटेलमध्ये त्यांना खायला दिले. प्रवास लांबचा आहे, उलट्या वगैरे होणे म्हणून चिप्स आणि कोल्ड्रिंक दिले. माझ्या अंगावर थोडे कोल्ड्रिंक सांडले गाडीत, असू द्या, चालायचं आता. शर्ट झाला खराब, पण आपल्या ह्या माणसांना पोहोचणं खूप गरजेचं आहे. तर चला नक्कीच कशा प्रकारे समाजकार्य आहे मित्रांनो नक्कीच बघा. तर मित्रांनो, शेवटी 4-5 तासाचा प्रवास पूर्ण करून आपण निलंगी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर जस्ट आत्ताच एंट्री झाली गावामध्ये. गाडी अजून बसल्यात ओकेमध्ये, जरा हातपाय हालचाल केली, थोडं खवळल्यावर ग बसलेत. तर चला आश्रमला जाऊ, त्यांची जबाबदारी त्यांच्याकडे देऊ, कारण आपल्या आश्रमापासून त्यांचं गाव जवळ असल्यामुळं त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. याच कारणामुळे आपण त्यांना आपल्या आश्रममध्ये ठेवू शकलो नाही. तर कसं काय विषय होतोय, ऍडमिशन कशा प्रकारे करतोय, सगळी माहिती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तर नक्कीच पुढे पूर्ण बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे गावात आलोय.
आणि इथनं गावात आल्यानंतर लेफ्टला टर्न घ्यायचा आहे आपल्याला. त्या ठिकाणी एकदा बघून घ्या लोकेशन, पण तुमच्या लक्षात येईल. या भागातनं कोण व्हिडिओ बघत असेल तर अन्नदान करण्यासाठी या ठिकाणी नक्कीच या. या ठिकाणी असा टर्न आहे लेफ्टला, बाजार वगैरे भरतो इथं. टर्न घेतला की सरळ जायचं आहे. जे कोण लातूर या भागातनं निलंगा या ठिकाणी व्हिडिओ बघतेत त्यांनी इथं यावं, अन्नदान करावं. यासाठी लोकेशन ज्याला माहीत नाही त्यांनी लोकेशनची एकदा खात्री करून घ्या. तर इथनं सरळ सरळ रस्ता आहे, कुठं सुद्धा टर्न मारायचा नाही. त्या पाण्याच्या टाकीपासून एक टर्न आहे, त्या टर्न सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, असं सरळ आल्यानंतर अशी पाण्याची टाकी लागते. पाण्याच्या टाकीच्या असं थोडं पुढं जायचं. हे पाण्याची टाकी दिसली का, इथनं असं थोडं पुढं जायचं आणि इथनं लेफ्ट घ्यायचा पुढनं. पाण्याच्या टाकी पुढनं असा लेफ्ट घेतला, त्या ठिकाणी असा लेफ्ट घ्यायचा पाण्या टाकीपासनं. आणि लेफ्ट घेऊन सरळ सरळ समोर तुम्हाला त्यांचं काम सुद्धा चालू आहे, ते काम सुद्धा दिसेल तुम्हाला. त्यांचं नवीन आश्रमचं काम अलीकडं सुरू आहे, ते पलीकडचं परत नंतर बंद करणार आहेत. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो सुद्धा. हे नवीन आश्रमचं काम सुरू आहे. आणि इथं आपलं त्यांचं आता ज्या ठिकाणी चालू स्थितीत आश्रम आहे ते आश्रम तुम्हाला दाखवतो मी. हे राधाकृष्ण फाउंडेशन निलंगा या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. आपण येऊन पोचलोय, तर बघू कसं काय विषय आहे ते. तर मित्रांनो, आश्रमला आलोय आपण, त्यांना घेऊ गाडीतनं खाली आणि बघू काय विषय आहे. कारण त्यांनी एवढा त्रास देतील मला वाटलं नव्हतं, एवढा त्रास त्यांनी कालपासून आपल्याला दिलेला आहे. आणि शेवट आपण या ठिकाणी आलोय, तर चला त्यांना रेस्क्यू करून खाली घेतोय.
या या बाहेर. काय करा या मला बाहेर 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 या बाहेर या. पण तुम्हाला बाहेर यायचं. चला बाहेर. अहो, या मालक बाहेर आहे. तीन तीन वेळा सांगावं लागलं तुम्हाला. येतो.
सावकाश आहे, बाटली त्या टाकून.
हा, थांबा इथं जुगाड टाका.
थांबा थांबा थांबा, याचं हे केलं तीच करते,
दोन्हीचं सेम होतं का?
कॉपी पेस्ट आहे.
या इकडे बाहेर या. नाव काय तुमचं?
या बाहेर
नाव काय सांगते का नाही?
एकदा तर बोलते पण लय खतरनाक बोलते.
नाव काय?
उतरा खाली
बोलता येत नाही.
बोलते असं बेकार बोलते ते बोलायला लागल्यावर.
या मालक बाहेर या.
या की चिमणी ओढाली, काळा ओढला, परत खेळू आपण. या चला जेवण करून घेऊ पहिले, परत बघू पुढचं काय असेल ते.
आधी पोटाला बघा.
चला
खाल्लं का काय नाही? भारी माणूस वाडीकडे माझा
बॉडी का रोज गोल एक माणसाला एका हातात.
काहीच करत नाही आपल्याकडे.
बसा पंक्तीला, बसा आल्यासारखं बसा पंक्तीला
तिकडे दोन बसा, इकडे दोन बसा, इथं बसा, इथं बसा, खाली खाली बसा.
बसा.
कंपनीच्या पाठीमागं बसा.
हा ना. मित्रांनो, बरोबर जेवायच्या टायमिंगला आपण इथं आलोय. मग आल्या आल्या पंक्तीलाच बसलोय. जेवण झाल्यावर बाकीचा विषय घेऊ आपण. तर मित्रांनो, ज्या माणसांनी रात्रभर आपल्याला पळवलं, रात्रभर त्रास दिला, ती माणसं बघा आता सोन्यासारखी झाली ती झोपले. तुम्हाला दाखवतो या. बघा, हे बापू, बापू झोपला आहे का? ही बाकीची मंडळी इथं बसली ती. आणि भाऊ सगळ्यात खतरनाक भाऊ दादा. दादा बरं आहे का? हे आपलं गोलूराम. तर हे दोघं भाऊ भाऊ असे बसले ती. त्याप्रमाणे तुम्हाला अक्षय भाऊच्या आश्रममध्ये आपण आलोय. म्हणजे दोन कार्यकर्ते ज्यांनी रात्री स्वतःही झोपले नाही आणि आपल्यालाही झोपू दिलं नाही, आता आराम करायला आली ती. पण आता आपण यांना सिच्युएशन सांगितली, कारण यांचं गाव आपल्या आश्रमपासून लय झालं 9-10 किलोमीटर होतं, त्यामुळं पळून जायचा प्रयत्न 100% होतं.
करत होते. हा,
आणि मला म्हणतो ते माझं गाव 9 किलोमीटर तर आहे, मी जातो की. आता काय वाटतं तुम्हाला, जातील का काय करतील?
तुमच्या माहितीसाठी सांगतोय, आपल्या आश्रममध्ये आलेला माणूस 100% बदला पडतो त्याच्यामध्ये, बरं का.
हा
आता सध्याला इथं सिच्युएशन तुम्हाला माहिती आहे, कंपाऊंड वगैरे नव्हतं. आता तर आपण सोय अशी केली आहे की तो माणूस बाहेर पडणारच नाही. पण तुमचे जे बापू आणि दादा आहेत यांच्यामध्ये फक्त 10 दिवसामध्ये फरक पडतो की पळून जायचं नाही. नंतरला जे जसं वागतात त्याच्यामध्ये कुठलीही मेडिसिन न देता फक्त त्यांच्या वागण्यात बदल पडून दाखवतो मी. आणि तुम्ही 10व्या दिवशी बघायचे, येऊन भेट द्या आणि तर व्हिडिओमध्ये बघा किंवा व्यक्तीमध्ये किती बदल पडतो. इथंच तुमचा धनाजी किती फरक पडला धनाजीमध्ये
होय, भरपूर फरक पडला. तर यांची एक स्ट्रॅटर्जी असती ती अशा लोकांबद्दल मॅच होऊन गेली. तर आपलं आश्रमचे पहिलाच रेस्क्यू होता आणि दोघंच होते. तिथं कसं माणसं आहे, ती माणसाचा माणूस मिसळून जातो,
मिसळून जातो आणि बदल पडतो यात की बुवा एवढे लोक राहिलेले आहेत, यांना ठेवलंय म्हणजे आम्हाला ठेवण्याचं तर काय ते कारण आहे, त्याच्या डोक्यामध्ये फरक पडतो आणि ते राहायला शिकतात.
बदल पडतो. हा
आणि कसं आहे, सुरुवातीला दोन माणसं आणलं तुम्ही, त्या माणसाला सगळ्या गोष्टी शिकवावं लागतं. 4 असले त्याला शिकवावं लागतं, 8 झाले शिकवायची गरज नाही, 8चं बघून 9 ऑटोमॅटिक करते ते.
शिकवायची गरज एकमेकाचं बघून करतात.
हा मग तसे हा
तर आपल्या आश्रमला पहिलेच ते दोन होते आणि पहिल्याच ऍडमिशन आपलं होतं. नेलं आश्रममध्ये ठेवलं, चांगलं सुरुवातीला एकदम सहकार्य होतं. जेवण झालं, 8, 9, 10 वाजले. 10 वाजल्यानंतर त्यांचं नियोजन बिघडलं, पळून जायची सुरुवात, अंगावर यायची सुरुवात, एक जण तर निम्म्या रस्त्यापर्यंत गेला. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जे काय अनुभव एकमेकाला एकमेकाला देत देत आपण समाजकार्य करतोय. तर मित्रांनो, या दोघांना आपण इथं घेऊन आलोय. तर माणूस म्हणून एक हात मदतीचा जे आपण करतोय किंवा जे अक्षयभाऊ करतात, कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ह्यांचे जे बी इन्स्टाला पेज आहे त्याला नक्कीच फॉलो करा. इन्स्टा पेजचं नाव काय तुमचं?
श्री राधाकृष्ण फाउंडेशन निलंगा.
श्री राधाकृष्ण फाउंडेशन निलंगा यांचं पेज आहे. त्यांचं सुद्धा समाजकार्य जाऊन बघा आणि एकमेकाला असं माणूस म्हणून एक हात मदतीचा करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.